ग्रंथ श्री गजानन विजय अध्याय बारावा श्री गणेशाय नमः हे गणाधीशा गणपती मयुरेश्वरा विमलकिर्ती माझ्याृद्दयी कर्णवस्ती ग्रंथकळसा नेहा तू ज्ञानबुद्धीचा दाता तू मनोरथ पुरविता विघ्न नगाते संहारिता तू एक गणराया तू साक्षात चिंतामणी चिंतिलेेल देशी जाणी आपल्या भक्तां लागुनी ऐसे पुराणे म्हणतात माझ्या मनीची अवघी चिंता लयासने सिंदुरारे अग्रवाला होता एक अकोल्याला धन कनक संपन्न भला मनाचा ही उदार जो त्याने हकीकत कारंजाची म्हणजे लक्ष्मणपंत गुड्याची करुणोपकरणी एकली साची तेने साशंक झाला ते खरे खोटे पाहण्यास विचार करी चित्तास तो एके समयास महाराज आले अकोल्याला येऊन बच्चू लाला घरी बैसते झाले ओट्यावरी की गजानन साक्षातकारी भक्त आपला जाणून बच्चू लाला आनंद झाला तो समर्थांस एसे बदला आज गुरुराया वाटते मला आपली पूजा करावी ऐसे एकता भाषण समर्थ तुकविली मान जे साक्षात असे चिन्ह श्रोते संमती दिल्याचे बच्चू लालाने तयारी तात्काळ केली ओट्यावरी षोडशोपचारे अत्यादरी पूजन त्याने आरंभिले प्रथमत घातले मंगल स्नान नानाविध नाना उटणी लावून मग करविले परिधान वस्त्र पिताबर जरीचा शालजोडी अंगावरी बहुमोल घालती कश्मीरी एक जरीचा रुमाल श्री अभ्रेस्मिआणी बांधिला गोफ घातिला गळ्यात सलकडी ती हातात करांच्या दाही बोटात मुद्रिका घातल्या ना वामकरी घातली पौची रत्नदडीत कंठ्याची कंठी शोभा विशेष जिलेबी राघव दास पेढे नैवेद्यास ठेवले पुढे त्रयोदश गुणी ठेवले विडे एक्या लहान तबकात अष्टगंध अर्गजा अत्तर सुवासिक लाविले फार त्याने अवघ्या अंगभर गुलाब शिंपडले एका सुवर्णाच्या ताटी दक्षिणा ठेवली शेवटी ती होती फार मोठी रुपये हो न मोहरांची बेरीज करता दहा हजार येईल ती साचार ऐसी दक्षिणा होती थोर किती वर्णन करू तिचे श्रीफळ पुढे ठेवून विनय केले भाषण महाराज माझे इच्छिमन राम मंदिर बांधावया या माझ्या ओट्यावरी अडचण होतसे भारी मंडप तो घातला जरी उत्सवासी गुरुराया त्या माझ्या मंत्रथा पूर्ण करी ज्ञानवंता ऐसे म्हणून ठेवले माथा अनन्य भावे पायावरी त्यावरी साधू जाणणं देत झाले आशीर्वचन श्री जानकी जीवन तुझ्या करील पूर्ण हे तू असो आज तू हे काय केले मला पोळ्याचा बैल बनविले हे अलंकार घालून म्हले याचे काय कारण मीन बैल पोळ्याचा अथवा घोडा दसऱ्याचा मला या दागदागिन्यांचा काय सांग उपयोग अरे हे अवघे विष मला नको त्यांचा स्पर्श या नसत्या उपाधीस माझ्या मागे लावू नको अथवा तू मोठा श्रीमान हे दाखवाया कारण केलेस का हे प्रदर्शन सांग बच्चू लाला जे आवडते जयासी तेच द्यावे तयासी मी वेळा पिसा संन्यासी नागवा फिरतो गावर थे आउगे तुछे हे अवघे तुझे तुला लखलाब तुम्हा प्रापंचिकाला या द्रव्याची जरूर माझा यजमान भीमा तटी उभा विटेसी जग तो काय माझ्यासाठी हे वैभव द्या तयार नसे म्हणून काढले दागिने अंगावरचे भले चहू बाजूचं फेकेले वस्त्रांची ही तिचकती दोन पेढे खाऊन निघून गेले गजानन हा प्रकार अवलोकून केला शोक अखोल्यात बहुतांनी त्यात काही कारण लोक हजर होते साचे ते म्हणती आपल्या वाचे भागी आमचा लक्ष्मण त्याने बच्चू लाला बरी पूजन केले आपल्या घरी परी कचरला अंतरी मोहधनाचा धरण वरघडीचे भाषण केले विनय दाखवून ते का समर्थांक कारण समजणे अशक्य हो जेवी पूजा दांभिकाची शब्दमयी असते साची गुप्ता महावस्त्राची होते त्यांची अक्षतेने शर्करा खंड खाद्यानी ऐसे म्हणून कुचका दाणा आणुनी ठेई पुढे भुईमुगाचा अशा दांभिक पूजनाचे फलही त्याच स्वरूपाचे वाटोळे लक्ष्मणाचे याच कृतीने झाले हो हा बच्चूलाल धन्य धन्य जैसे केले भाषण तैसेच ठेवले वर्तन जबाहून न आगळे आता याच्या वैभवाला ओहोट हान शब्द उरला संत कृपा झाली जाला तो सुखीच च राहतसे बच्चू लाला नि तपास केला अवघ्या अकोल्यास परी न लागला थांग त्यास समर्थांचा खोटेही असो एक पितांबर नावाचा शिष्य शिंपी जातीचा होता गजानन महाराजांचा शेगावी मठामध्ये त्याने सेवा बहुत केली तपश्चर्या फळा आली एके दिनी एसी झाली गोष्ट एका मठात फाटके तुटके धोतर नेसला होता पितांबर ते पाहून गुरुवर हे बोलले अरे तुझे नाव पितांबर नेसण्या धडके धोतर ढुंगणास पाहती नारिणर ते तरी झाक वेड्या नाव म्हणे सोनूबाई हाती कतलाचा हा वाळा नाही नाव पाहता गंगाबाई आणि तडफडे तारिणे तशात लाच प्रकार आहे तुझा साचार हे फाटके धोतर पोतेऱ्याच्या उपयोगी तेच नेसुनी बैससी धुंगण जगाला दाविसी हागे दुपेटा देतो तुसी नेसावया कारणे तो न करिता अनमान राहे बाळा नेसुन यासी नको सोडू जाण कोणी काही केलं तरी पितांबर दुपेटा नेसला ते असह्य झाले इतरांना भाऊच घातकी की भावला होतो स्वार्थ दृष्टीने तो वेडा वाकडा प्रकार कशास बोलू साचार गटाराचे उघडितात्वार घाण मात्र सुटते हो श्री गजानद स्वामी प्रत शिष्य होते असंख्यात परी अधिकारी हातांच्या बोटा इतके पाहता स्रोते कांतारी वृक्ष असती नानाबरी त्यातून क्वचित कोठे तरी नजरे सपडती चंदन तरु त्यापरीच होते तेथे त्यांच्या शिष्य मंडळी ते काही शिष्य ते तोच लागले निरर्थक हेच का तुझे शिष्यपण वस्त्र करिसी परिधान जे का समर्था करून आली तू खुशालचंद तू राहू नको ये स्थळी अपमान करण्या सद्गुरूंचा तै पितांबर म्हणाला मी न गुरुचा अपमान केला उलट मान ठेविला आज्ञा ऐकून तयांची वस्त्र हे मज त्यांनी दिले नेसावया सांगितले तेच मी हो परिधान केले ही का झाली अवज्ञा ऐसी भवती न भवती झाली शिष्यांत ते माजली ही मिटबावया माव केली ऐशारे पितांबरास म्हणती गुरुवर तू येथून जावे दुर जाणते मूल झाल्यावर आई त्याला दूर माझी कृपा आहे खरी हे पितांबरा तुझवरी जा हिंडून भूमीवरी पदनतासी तारावे डोळ्यांत आसवे आणून करून या साष्टांग नमन माघे पाय फिरुना फिर सोडून जाता मठासी पितांबर आला कोंडोलिसी बसला वनात आंब्या चिंतन चालले मानसी निजगुरूचे सर्वदा तेथे होता रात्रभर उद्या येता दिनकर जाऊन बसला झाडावर मुंगळ्यांची या त्रासाने अवघ्या आम वृक्षावरी मुंग्या मुंगळे होते वारी लहान थोर फांद्यावरी आला पितांबर जाऊन परिनिर्भय ऐसे सापडेना स्थान यासी गुराख्यांना कौतुकास्पद वाटले ते म्हणाले आपाप साथ हा माकडापरी कार्य फिरत या वृक्षावर फांदिला निर्भयपणे फिरून आला परी नाही खाली पडला हेच आहे आश्चर्य दुसरा म्हणाला यात काही आश्चर्य वाटण्या जोगे नाही गजाननाच्या शिष्या ठाई ऐसे सामर्थ्य असते रे यावरून हा त्यांचा शिष्य असावा खचित साचा चला हा येत आल्याचा वृत्तांत सांगू गावात गोपमुखे वृत्त कळले कोंडोलीचे लोक आले आम्र वृक्षा पाशिबले कोण आले ते पहावया म्हणाले पौरवासी नर हा डोंगी असावा साचार बळेच करतो वेडेचार गजाननाच्या शिष्यापरी शिष्य गजानन महाराजांचा भास्कर पाटील होता साचा झाला नुकताच अंत त्याचा अडगावनामे ग्रामात समर्थांचे शिष्य येथे येतील कशास बळे करण्या उपवास सोडून बर्फी पेढ्याला पुसून एकदा यास पहावे तो काय म्हणतो ते एकावे मग खरे खोटे ठरवावे उगीच तर्क नाही बरा एक मनुष्य पुढे झाला पितांबरासी पुसू लागला तू कोण कोठील कशास आला गुरु तुझा कोण असे पितांबर बोले त्यावर मी शेगावचा राहणार मी शिंपी पितांबर शिष्यगदान स्वामींचा त्यांची आज्ञा मध लागून करण्या झाली पर्यटन म्हणून येथे येऊन वृक्षापासी बैसलो तो आंब्याच्या मुळाशी मुंगळे होते बहुअशी म्हणून बैसलो फांदिसी वृक्षावर जाऊन ऐसे एकता तद्भाषण लोक कोपले दारुण अरे मोठ्यांचे नाव सांगून चेष्टायशा करू नको काय म्हणे मी राजाची राणी आवडती आहे साची खळगी भरण्या पोटाची आले मजुरी करावया देशमुख त्या गावीचा श्यामराव नावे साचा तो बोलला आहे शिवाचा अरे सोंगाड्या ऐक हे स्वामी समर्थ गजानन प्रत्यक्ष आहे भगवान त्यांचे नाव सांगून बट्टा त्यांना लावू नको अरे वेड्या एक्या काळी त्यांनी कृती केली ऋतू नसता आणवली फळे आणवली त्यांनी फळे आणवली तू नुसती पाने आणवली नाही तरी या सरी तू जिन धळगत लागेना हा बळीराम पाटलाचा वृक्ष वठलेला आंब्याचा तो पर्णयुक्त करीचा आमच्या देखद ये काळी आयसेन जरी करशील तरी मार खाशील खरा असल्यास होशील वंद्या आम्हा कारणे काकी शिष्य गुरूंचे काही अंशी निगती साचे बापा त्यांच्याच तोडीचे हा आहे न्याय जगी नको करू उशीर हा अंबा करी हिरवागार गार ते एकदा पितांबर गेला असे घाबरून बोलला एसे नाडू नका माझी सारी कथा ऐका एका खाणीत निगती देखा हिरे आणि गारा हो तैसाच मी गार बरी शिष्यावी तरी बोललो नाही वै खरी खोटे हो गारे वरुण खाणीस नाही येत जगी दोष मी निजगुरूच्या नावास चूर्ण कैसे ठेवावे शामराव म्हणे त्यावर नको करू सरसर संकट शिष्यास पडता थोर ते धावा करती सद्गुरूंचा मग तो शिष्य त्यांचा जरी नसला कृतीने अधिकारी तरी सद्गुरूंचा प्रभाव वगैरे सहाय्य द्या आपल्या शिष्यास ऐसी झाली आडवीर पितांबरासी साचार झाला विचारा चिंता तुर काही ना सुचे तयासी त्या वठलेल्या झाडाबाशी मिळाले अवघे पौरवासी काय होते ते पहावयासी मुले बायका का निरुपाय होऊन अखेर पितांबराने जुडले कर तवन मांडले अपार आपल्या सद्गुरुरायांचे हे स्वामी समर्थ विधान ज्ञानांबरीचा नारायणा पद्नदाच्या रक्षणा धावा आता ये काळी माझ्या मुळे दोष तुला येऊ पाहतो भक्त बाला आपल्या ब्रिधासाठी पाला आणि व आम माझी भिस्त तुझ्यावरी पाव माते लवकरी ना तरी आली पाळीखरी मजला येथे मरण्याची प्रल्हाद खरा करण्याला स्तंभी नरहरी प्रकटला जनी चढविता सुळाला त्याचे पाणी झाले जनीचा भार देवावर माझा आहे तुझवर संत देवाद अंतर मुडीच नाही राहिले देवतेची ते असती संत संत तेची देव साक्षात मला लोक म्हणतात शिष्यजानचा माझे काही महत्व नाही ते अवघे तुझ्या ढाई पुष्पामुळे किंमत येई जगी सुत्रा कारणे तू पुष्प मी आहे सूत तू कस्तुरी मी माती सत्य तुझ्यामुळेच आरेथ संकट हे माझ्यावरी आता न माझा अंत बाही। गुरु गुरुराया धाव घेई या वठलेल्या वृक्षाठाई आणि परमल लोकांच म्हणे पितांबर करा सद्गुरूंचा नाम गजर जय जय गदारण साधुर शेगावच्या अवलिया लोक अवघे गजर करती तो पालवी फुटली वृक्षाप्रती जननयनी पाहती त्या अगाध कौतुकाला कोणी म्हणती असेल स्वप्न ते जे पडले आपणा लागून पहा चिमटा घेऊन आपल्याला करांनी चिमटे घेऊन पाहती तो निमाली स्वप्न भ्रांती यावरी कोणी असे म्हणती ही नजरबंदी असेल गारुड्यांच्या खेळात वाद्या होती सर्पसत्य खापऱ्या असून दृष्टीप्रत त्यांचे रुपये दिसते की तोही भ्रमनिमाला तोडून पाहता परणाला फांदी वाटे तात्काळाला खात्री झाली वाळल्या वृक्षा पालवी फुटली श्री गजानन माऊली खरीच आहे महासंत आता पितांबराविषयी शंकान धरणे मानसी चला घेऊन गावासी हा त्यांचा शिष्य असे याचा योग करून कधीतरी गदारण येथील कुंडोली कारण वासरांसाठी गाय जैसी ते अवघ्यांशी मानवले पितांबरासी मिरवित नेले ऐसे जेव्हा दिव्य झाले तेव्हा भाव उदेला जैसा समर्थांनी आपला शिष्य डोमगावी पाठविला कल्याण नामे करुण भला कल्याण करण्या जगाचे तैसेच केले गुरुवरे श्री गदारणे साजरे उदेले हे भाग्य खरे त्या कुंडोली गावचे श्रोते अजूनपर्यंत तो आंबा आहे कोंडोलीत इतरांपेक्षा असंख्यात हळे येती तयाला त्या पितांबराचे भजनी कोंडोली गाव लागला जाणी जेथे जाईल हरकणी तेथे ती मोल पावे मठ पितांबराचा कोंडोलीत झाला साचा आणि अंतहितयाचा ते ठाई झाला हो आता इकडे शेगावात महाराज आपल्या मठात एके दिनी उद्विग्नचित्त होऊन या बैसले शिष्य त्यांचे कारण पुसू लागले कर जुडून महाराज आपले मन का हो अस्थिर झाले तई महाराज बदले लोकांना आमचा कृष्णा पाटील गेला जो चिकण सुपारी आम्हाला रोज आणून देत असे त्याची झाली आठवण राम त्याचा मुलगा लहान आता सुपारी चिकण कोण देतो या ठाया राम थोर झाल्यावरी करील माझीचा करी म्हणून मी या मठातरी आता ना तयार राहावया हो ऐसे महाराज बोलता जनालागी लागली चिंता महाराजांच्या विचार आता दिसतोय तृण जाण्याचा म्हणून कसेही करून जाऊन द्यावे या जा करण चला आपण धरू चरण महाराजांचे ये वेळा ऐसा विचार मिळून केला मंडळी आली मठाला श्रीपतराव बंगडराला तारा मारुती मंडळींनी धरले चरण महाराज आम्हा सोडून तुम्ही आपले ठिकाण राहण्याचे अन्न करू नये तुमची इच्छा असेल जेथं तेथेच रहा शेगावात परी सोडण्याचे मनात ग्राम हे आणू नका तई महाराज वाणी निघाली तुमच्या गावात आहे दुपळी मला कोणाची जागा मुळी नको येथे राहावया जी कोणाची नसेल ऐसी जागा जरी द्याल तरीच राहणे होईल माझे या शेगावी गावी ऐशी गोष्ट ऐकली तेव्हा मंडळी चिंतावली समर्थांनी आज्ञा केली मोठ्या पेचाची आपणा कोण्याच्या जागेत राहण्या तयार नाहीत सरकार त्यांच्या पित्यर्थ जागा ती देईल कशी भूषण आपल्या साधूचे सरकार असं नाही साचे बंकट लाल ऐसे संकट घालू नका सरकार धार्मिक कृत्याला जागा देईल हा न उरला भरवसा तो आम्हाला हे राज्य परग्यांचे म्हणून आम्हा पैकी कोणाची जागा घ्या मागून साची आहे तयारी आमची ती तुम्हा द्यावयास समर्थ केले भाषण काय हे तुमचे अज्ञान जमिनीची मालकी पूर्ण आहे सच्चिदानंदाची राजे कित्येक भूमीवरी आजवर झाले तरी जागा कशाची सरकारी इचा मालक पांडुरंग व्यवहार दृष्ट्या मालकपण येते राजा लागून त्याचे नाही भूषण तुम्ही प्रयत्न करा जागा मिळेल प्रयत्न करता पुढे नका बोलू आता हरिपाटलाच्या हाता यश ये येईल निसंशय हरी पाटलाकडे आली मंडळी ती अवघिवली त्याच्या सल्ल्याने मागितली जागा अर्ज करून बुलढाण्याचा सर्वाधिकारी साहेब होता नामेकरी त्याने एक एकर जागा खरी अर्जावरून दिली असे आणि असे म्हणाला तुम्ही दोन एकरास्तव अर्ज केला परी मी तूर्त तुम्हाला एक एकर देत असे तुम्ही एक वर्षात जागा केल्या व्यवस्थित तुमचा पूर्वी हेतू जागा आणि क या तो ठराव सरकारचा आहे दप्तरी नमुचा समर्थांच्या वाणीचा प्रभाव खचित लोकोत्तर मग हरी बंकट लाला निघते झाले वर्गणीला द्रव्य जमला आणि काम झाले सुरू या पुढील अवघे वृत्त येईल पुढल्या अध्यायात सत्पुरुषाचा पुरवण्यात हेत देवरा आहे तत्प्रसदा विठुपाटील गावचा लक्ष्मण पाटील गावचा जगु आबा शेगावचा हे पुढारी वर्गणीचे, वरगणीचे गणो विरचित हा स्री गजानन विजय नामे ग्रंथ एका श्रोते स्रोते हरिहरार्पणमस्तु श्री गजानन विजय ग्रंथस्य द्वादशोध्याय